हाय, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी ना स्पेशली गृहिणींसाठी खूप जास्त मोटिवेशनल पॉईंट सांगणार आहे. ज्या घरी असतात ना महिला, त्यांचा वेळ जात नाही. कारण काही वर्षांपूर्वी म्हणजे एक दीड वर्षापूर्वी मी पण घरी असायची, माझाही वेळ नाही जायचा, तर तो आपण कसा युटिलाइज करून घ्यायचा ते मी सांगणार आहे. प्लस रिकामा किंवा मोकळा वेळ हा आपल्यासाठी वरदानच असतो, शिवाय तो आपल्याला दोन मार्ग दाखवतो. हां, पण त्या दोन मार्गांमध्ये आपल्यावर डिपेंड असतं की आपण कुठला मार्ग निवडावा. पहिला मार्ग असतो तो म्हणजे आयुष्य वाया घालवायचा की स्वतः आयुष्य बदलून सुंदर बनून मार्गी लावायचा. आता हे पूर्णपणे आपल्यावर डिपेंड आहे. आता याच्यामध्ये मी काही सवयी तुम्हाला सांगणार आहे की ज्या सवयी तुम्ही स्वतःला लावल्यात ना, तर काही महिन्यात किंवा काही दिवसात आपल्याला स्वतःमध्ये एक नवीन व्यक्ती तयार झालेली दिसते. त्यातली पहिली सवय आहे ती म्हणजे नवीन कौशल्य शिका. आता बघा, नवीन कौशल्य शिका म्हणजे काय होतं, आता प्रत्येक महिला ही ॲटलिस्ट एज ग्रॅज्युएशन तरी असते. मग आपलं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर लग्न वगैरे झालं की आपण मुलं बाळ संसारामध्ये रमतो, पण एक ब्रेक असा येतो की आपल्याकडे भरपूर वेळ असतो. मग त्या वेळामध्ये अप टू डेट काहीतरी कम्प्युटरचे क्लास असतात, फ्रीलान्सिंगचे क्लासेस असतात, कोर्सेस असतात, ते केले पाहिजे आपण. म्हणजे आपण अपडेट राहतो आणि काहीतरी नवीन शिकल्यामुळे ना आपल्या डोक्याला पण काम लागतं आणि त्याच्यामुळे एक आपण स्वतःला अपडेट ठेवतो, याच्यामुळे आपला आत्मविश्वास वाढतो. आणि शिवाय नवीन नवीन गोष्ट शिकल्यामुळे ना आपल्यात एक नवीन ऊर्जा नि निर्माण होते काहीतरी नवीन करण्याच्या. जर तुम्हाला कम्प्युटरशी रिलेटेड कोर्से करायचे कोर्सेस करायचे नसतील, मग तुम्ही लँग्वेज कोर्सेस करा, त्याच्यानंतर कुकिंगचे कोर्सेस आहेत. जर तुम्ही क्रिएटिव्ह पर्सन असाल, तुम्ही डान्स किंवा मग क्राफ्टिंगचे वगैरे सुद्धा नवीन नवीन कोर्सेस अवेलेबल आहेत, लाईक पेंटिंग वगैरे, ते सुद्धा करू शकता. त्याच्यानंतर नंबर दोनवर आहे ते म्हणजे कम्युनिकेशन स्किल. आता कम्युनिकेशन स्किल मला तरी वाटतं की खूप गरजेचं झालेलं आहे, जास्त करून मोठ्या शहरांमध्ये तुम्ही बाहेर पडले की तुमचं कम्युनिकेशन हे उत्तम असलं पाहिजे. आपल्यासाठी नाही पण आपल्या मुलांसाठी तरी आपलं कम्युनिकेशन असलं उत्तम असलं खूप गरजेचं आहे. कारण आपण काहीही म्हटलं तरी मुलांना सरकारी शाळेत टाकत नाही, आपण एका चांगल्या शाळेत मुलांना टाकतो. तेव्हा कुठेतरी पॅरेंट्स मीटिंग वगैरेमध्ये आपलं कम्युनिकेशन जातं, आपला आत्मविश्वास आ जो असतो तो पण कुठेतरी डगमगतो जर आपल्याकडे प्रॉपर अशा संवाद कौशल्याच्या म्हणजे कम्युनिकेशन स्किल आपल्याकडे नसतील तर. त्यामुळे ना आपल्याकडे चांगल्या कम्युनिकेशन स्किल असल्या पाहिजे. त्याचेही हल्ली भरपूर असे कोर्सेस उपलब्ध आहे. जर तुम्हाला कोर्सेस करायचे नसतील तर यूट्यूबवर पण खूप सारे व्हिडिओज आहेत पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचे, कम्युनिकेशन कसं छान करावं याचे. याच्यानंतर येतं ते म्हणजे ध्येय निश्चित करा आणि त्याचा आढावा घ्या. आता ध्येय निश्चित करणं म्हणजे काय, तुम्ही ठरवलं की आता मला वजन कमी करायचं आहे, हे तुमचं ध्येय आहे की माझं आता ऐंशी किलो वजन आहे आणि मला ते साठ किलो करायचं आहे. फक्त ठरवणं गरजेचं आहे का? नाही. ठरवा, त्याला अंमलात आणा आणि अंमलात आणल्यानंतर त्याची प्रॉप त्या प्रॉपर आढावा घ्या. म्हणजे आजपासनं तुम्ही सुरुवात करा, उद्या करू याच्यावर डिपेंड न राहता आजपासनं सुरुवात करा, एक्सरसाइज करा, लवकर उठा, प्रॉपर डाएट घ्या, जंक फूड टाळा, बाहेरचं खाणं टाळा, योग्य प्रमाणात आहार घ्या. अशी हळूहळू हळूहळू सुरुवात करा आणि एक सात दिवसानंतर आठ दिवसानंतर तुमचं वजन आटोक्यात येतं आहे का हा तुम्ही आढावा घेत राहा. हे उदाहरण झालं. अशी भरपूर गोष्टी असतात. जर तुम्हाला काहीतरी मोठं अचीव करायचं असेल तर तेव्हासुद्धा सेम प्रोसेस करावी लागेल की नेमकं तुम्हाला तुमचं ध्येय काय आहे आणि कितपत तुम्ही त्याच्यावर काम करत आहात आणि कसा तुम्ही त्याचा आढावा घेत आहात. आणि आयुष्यामध्ये ध्येय असणं खूप गरजेचं आहे. जर तुमच्या आयुष्यात ध्येय असेल तरच तुमचं आयुष्य मार्गी लागणार आहे. त्याच्यानंतर चार नंबरला आहे जर्नल लिहिणं. हल्ली जर्नल लिहिणं मला तरी वाटतं की खूप गरजेचं आहे, कारण आप खूप फास्ट लाईफ आपली होऊन चाललेली आहे. खूप काही गोष्टी सुटतात किंवा आपल्याला समजून घेणारं कोणी नसतं, तेव्हा बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की काहीतरी सुटतं आहे हातातनं, तेव्हा हे आपण लिहिलं ना की ते डोक्यातनं पण जातं आणि आपल्याला कळतं पण की आपलं आपण कुठे चुकलेलो आहोत. शिवाय आपल्याला जर कोणी हर्ट केलेलं असेल तर त्या व्यक्तीवर आपण जर राग व्यक्त करू शकणार नसू ना, तेव्हा आपण ते लिहून जरी काढलं तरी मनातलं भरपूर ओझं कमी होऊन जातं. म्हणून जर्नल लिहिणं खूप गरजेचं आहे. प्लस आपल्या ध्येयासाठी सुद्धा जर्नल आपण मेंटेन केलं ना, ते आपल्याला कळतं आपल्या काय चुका आहेत, आपण कुठे योग्य पाऊल टाकलं पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचं जे येतं आहे पाच नंबरला ते म्हणजे पॉडकाट पॉडकास्ट किंवा एज्युकेशनल पॉझिटिव्ह इन्स्पायरिंग व्हिडिओज ऐका किंवा त्याचे ऑडिओज ऐका. आता हे खूप जास्त गरजेचं आहे, स्पेशली गृहिणींसाठी. का गृहिणी घरी असते, बऱ्याचशा गृहिणी स्वतःला गुंतवतात, पण काही काही गृहिणी अशा आहेत की ज्या मेंटली डिस्टर्ब असतात. घरातलं वातावरण किंवा घरच्यांचं स्ट्रेस, मेंटली स्ट्रेस याच्यामुळे त्या तुटून जातात आणि तेव्हा त्यांना खचल्यासारखं होतं. तेव्हा जर आपण असे इन्स्पायरिंग व्हिडिओज, मोटिवेशनल व्हिडिओज बघितले, क्लिप्स ऐकल्यात ना, कुठेतरी एक थोडंफार आपल्याला motivation मिळतं, एक नवी चेतना, ऊर्जा आपल्याला मिळते, जेणेकरून आपला जो स्ट्रेस आहे, आपण जे डिमोटिवेट झालेलो असतो ना, ते आपल्याला मोटिवेशनल मिळतं आणि आपण एक चांगल्या प्रकारे आपल्यासाठी स्वतःसाठी विचार करू लागतो, स्व दुसऱ्यांसाठी विचार करू लागतो. जेव्हा जेव्हा खचल्यासारखं तुम्हाला वाटतं ना, तेव्हा तुम्ही नक्की मोटिवेशनल व्हिडिओ बघा. तुम्हाला जे आवडत असतील ते बघा. हल्ली यूट्यूब, गुगलवर खूप सारे असे ऑडिओ, व्हिडिओ क्लिप अवेलेबल आहेत की जे आपल्याला खूप motivation, पॉझिटिव्हिटी, इन्स्पिरेशन देऊन जातात.
त्याच्यानंतर येतं वर्कआउट करणं आणि मेडिटेशन, म्हणजे सहा नंबरला. तर आता बघा, वर्कआउट आणि मेडिटेशन मी आधीही सांगितलं एक की ध्येय निश्चितमध्ये. तर वर्कआउट हे आता कंपल्सरी मी सांगते आहे की प्रत्येकीने करावं. तिशीनंतर आणि चाळीशीच्या आत जर आपण आपल्या शरीराकडे चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं ना तर चाळीशीनंतर जो मेनोपॉजचा टाईम असतो ना तो आपल्याला जास्त जड जात नाही. कारण खरा जो कसोटीचा काळ असतो प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातला आफ्टर डिलिव्हरी तो म्हणजे मेनोपॉज. कारण त्या खूप जास्त मूड स्विंग्स होतात, हार्मोन्स इम्बॅलन्स होतात, चिडचिड होते आणि चाळीशीनंतर आपल्याला समजून घेणारे खूप कमी लोकं असतात. डिलिव्हरी प्रेग्नन्सीमध्ये आपल्याला भरपूर लोकं समजून घेतात कारण आपण प्रेग्नंट असतो, पण मेनोपॉज हा प्रत्येकाला समजवता येत नाही आपल्याला. त्याच्यामुळे तिशीनंतर आणि चाळीशीच्या आत आपल्याला वर्कआउट करावंच लागतं. Bod fit body is equal to positive mind हे समीकरण आपल्याला लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. जर आपली बॉडी फिट असेल तर आपला माइंड पॉझिटिव्ह राहतो. त्याच्यामुळे रोज वर्कआउट करा. तुम्हाला जिमला जाणं शक्य नसेल तुम्ही चाळीस पंचेचाळीस मिनिटांचं मोकळ्या हवेमध्ये वॉक करा, फास्ट वॉक, किंवा तुम्ही योगा करा, छोट्या मोठ्या एक्सरसाइज करा. ऑनलाईन फ्रीमध्ये खूप सारे व्हिडिओज अवेलेबल आहेत, ते बघून तसे योगा एक्सरसाइज करा. त्याचबरोबर तुम्ही मेडिटेशन करणं पण खूप गरजेचं आहे. सकाळ संध्याकाळ दोन टाईम तुम्ही मेडिटेशन करा म्हणजे करा. खूप जास्त स्ट्रेस फ्री लाईफ आपल्याला मिळते, स्वतःबद्दल एक पॉझिटिव्ह व्ह्यू आपला बनतो आणि खूप काही देऊन जातं मेडिटेशन. म्हणजे प्रत्येक गोष्टीचं मेंटली स्ट्रेससाठी एक स्पेसिफिक हिलिंगचं काम मेडिटेशन करत असतं. कुठल्याही गोळीविनासुद्धा तुम्हाला मेडिटेशन बरं करतं बऱ्याचदा. त्यामुळे तुम्ही वर्कआउट आणि मेडिटेशन नक्की करा. त्याच्यानंतर येतं आठ नंबरला, ते म्हणजे सोशल मीडिया लिमिटेशन. आता सोशल मीडियाचा वापर खूप वाढलेला आहे. याचे परिणाम चांगले पण आहेत पण वाईटही तेवढेच आहेत. कारण आपण परिवाराला वेळ न देता, स्वतःला वेळ न देता, स्वतःचे ध्येयांकडे दुर्लक्ष करून आपण फक्त स्क्रोलिंग करत असतो मोबाईल हातात घेतला की, आणि त्याच्यामुळे फक्त आपला वेळ जातो, बाकी काहीच नाही. वेळेत कुठलीच गोष्ट होत नाही. आणि जर एकदाचा वेळ हातातनं निघून गेला किंवा आपल्याला कळतच नाही की आपलं काय सुटलं आणि काय राहिलं, किंवा आपण बहाणेबाज बनतो की अरे माझ्याकडे वेळच नव्हता. म्हणून सोशल मीडिया हे तुम्ही लिमिटेशन ठेवलं पाहिजे. किंवा एखादी आठवड्यातलं एक दिवस ना आपण पूर्ण दिवस मोबाईल खूप कमी वापरावा. म्हणजे कोणाचे फोन वगैरे आले तर तेवढाच, बाकी सोशल मीडियाला जसे आपण ऑफिसमध्ये जाण्यासाठी सुट्टी घेतो ना तसंच सोशल मीडिया पाहण्यासाठी सुट्टी घ्यावी. प्लस त्याचबरोबर दिवसातनं पण ठरवावं की मी अमुक अमुक वेळेला एवढेच मिनटं, जसे आपण लहान मुलांना एवढाच वेळ मोबाईल देतो ना की तुला अर्धाच तास मोबाईल देईल मी आता, तसंच स्वतःला की मी आता फक्त पंधराच मिनिट मोबाईल बघणार आहे, त्याच्यावर मी मोबाईल बघणार नाही, अशी सक्त ताकीद आपण स्वतः स्वतःला देणं खूप जास्त गरजेचं आहे. त्याच्याशिवाय मोबाईलचं वेडं व्यसन आपल्यातनं जाणार नाही. कुठेतरी एक वाईट व्यसन पण आहे मोबाईल म्हटलं तर. त्यामुळे होता होईल तोवर आपण सोशल मीडिया लिमिटेशन ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. आठ नंबरला आहे स्वतःला चॅलेंज द्या. खूप मोठी गोष्ट आहे. एक योगा प्रोफेशनमध्ये ना पंच्याहत्तर दिवसांचं हार्ड चॅलेंज, त्याच्यानंतर पन्नास दिवसांचं हार्ड चॅलेंज, असे चॅलेंज स्वीकारायची सवय झाली. एकवीस दिवसांचं हार्ड चॅलेंज. हे हार्ड चॅलेंज करताना ना सुरुवातीला वाटतं अरे काय पंच्याहत्तरच तर दिवस आहे, मी करून घेईल. जेव्हा ॲक्च्युअल आपण करायला जातो ना तेव्हा कळतं की अरे हे खूप सोपं नाही आहे. जेव्हा आपण एखाद्या रस्त्यावर चालायला लागतो तेव्हाच कळतं की तो रस्ता किती चिकना आहे, किती खड्डे आहेत त्या रस्त्यावर, किंवा तो रस्ता आपल्याला कुठपर्यंत योग्य रीतीने घेऊन जाणार आहे. म्हणून तुम्ही स्वतःला चॅलेंज द्यायला शिका. आता चॅलेंज देण्यामध्ये एक मी तुम्हाला वजनाबद्दलचं सांगितलं, दुसरं असतं की मला एवढ्या एवढ्या वेळेत स्वतःला बदलून टाकायचं आहे, मला सहा महिने स्वतःला द्यायचे आहेत आणि काहीतरी एक अचिव्हमेंट करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी तुम्हाला ध्येय निश्चित करणं हा मुद्दा पण एक लक्षात घेता येईल. त्याच्यानंतर जर्नल लिहिणं, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये स्वतःला चॅलेंज देता येणं खूप गरजेचं आहे. हे सगळे पॉईंट्स तुम्हाला स्वतःला चॅलेंज देण्यामध्ये मदत करतात. सो स्वतःला चॅलेंज देणं खूप महत्त्वाचं आहे. इतरांना तर आपण चॅलेंज देता, मैं तुम्हें चॅलेंज करती हूँ असं, पण स्वतःला चॅलेंज देणं हे खूप मोठं आव्हान असतं. त्याच्यामुळे देऊन बघा, खूप मज्जा येते. त्याच्यानंतर असतं छंद जोपासा. आता बघा, प्रत्येकाचा काही ना काही छंद असतो, जसं की गाणी गाणं म्हणणं, डान्स करणं, पेंटिंग करणं, कुक करणं, वेगवेगळ्या हॉबीजमध्ये क्लासेस वगैरे घेणं, हे खूप कॉमन आहे. पण बहुतेक जण मी असे पाहिलेले आहेत की ज्यांचे छंद असूनही ते जोपासत नाही. जर आपण आपला छंद नाही जोपासला ना तर कुठेतरी आपल्यातलं एक कसं एक छोटासा जो एक चांगला व्यक्ती असतो तो कुठेतरी मागे पडत जातो. त्याच्यामुळे छंद नक्की जोपासा. आपल्यातले गुण कायम ॲक्टिव्ह राहतात जर आपण स्वतः नेहमी छंद जोपासत राहिलो तर. आता जर आपण डान्सचं सांगते, जर तुम्हाला डान्स आवडत असेल तर डान्स केल्यानंतर ना हिलिंग खूप मिळते. आपण स्ट्रेसमध्ये असू, टेन्शनमध्ये असू किंवा कोणाचा राग आलेला असेल, त्या क्षणी जर आपण डान्स केला ना तर तो राग कुठेतरी निघून जातो. मनाला आणि डोक्याला एक नवी चेतना मिळते आणि हळूहळू आपण त्या व्यक्ती व्यक्तीवरचा राग विसरायला लागतो. एवढं हिलिंग आपल्याला याच्यातनं मिळतं, डान्समधनं. आता डान्स नाही, गाणं म्हणून बघा. तुम्ही पुस्तकांची आवड असेल, पुस्तक वाचणं हा सुद्धा खूप मोठा छंद आहे, पुस्तक वाचा. त्याच्यानंतर तुम्ही पेंटिंग करा, तुम्ही गार्डनिंग करा. Gardening is the best hobby, खूप चांगलं आहे. त्या झाडांना बघून बघून आपण कुठल्या कुठे आपले सगळे दुःख, स्ट्रेस, राग, रुसवा, फुगवे सगळं काही विसरून गेलेलो असतो. त्याच्यामुळे छंद तुम्ही आयुष्यामध्ये नक्की जोपासा. त्याच्यानंतर दहा नंबरला आहे पुस्तके वाचा, ते एक मी सांगितलं. आपल्या माणसांना जपा, आपल्या माणसांना ओळखा, ही खूप मोठी गोष्ट झालेली आहे आत्ताच्या काळामध्ये. आधीच्या काळात खूप भावकी आणि सगळे नातेवाईक सगळं एकत्र असायचं. आता फॅमिली खूप छोटी झालेली आहे, प्लस एकमेकांना ओळखणं खूप कठीण आहे. छोटी फॅमिली असली तरी मोबाईल ह्या एका गोष्टीमुळे ना असं झालेलं आहे की एकमेकांना ओ वेळ देऊ शकत नाहीत. तीन लोकं असतील तर तिघं तीन कोपऱ्याला मोबाईल धरून बसलेले असतात, वेळ निघून जाते पण एकमेकांशी बोलले जात नाही. त्यामुळे मोबाईल सोडला ना तर आपोआप आपल्याला एकमेकांसाठी वेळ मिळता येईल आणि एकमेकांना जपता येईल. जी नाती खूप महत्त्वाची आयुष्यात ती जपणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर मिरर प्रॅक्टिस. मिरर प्रॅक्टिस तर खूप जास्त गरजेचं आहे. या मिरर प्रॅक्टिसमध्ये काय सगळ्यात सोपं सांगू का, अफर्मेटिव्ह पॉझिटिव्ह वाक्य आहेत जे आपल्याला रोज स्वतःसाठी बोलायचे आहेत की मी खूप आनंदी आहे, मी निरोगी आहे, मी आत्मविश्वासी आहे आणि मी माझं जे करिअर मला करायचं आहे त्याच्यात मी यशस्वी आहे. असे होकारार्थी पॉझिटिव्ह वाक्य रोज आपल्याला आरशामध्ये पाहून बोलायचं आहे. जर आपण रोज असं बोललं ना तर एक पॉझिटिव्ह थॉट आपल्या मेंदूला जातो आणि एक माइंडसेट होतो त्याच्यामुळे आपला, आणि आपण त्याच दृष्टिकोनातनं विचार करायला लागतो आणि कुठेतरी आपल्याला एक छान युनिवर्सकडनं तसंच आपल्या आयुष्यामध्ये घडत जातं. त्यामुळे मिरर प्रॅक्टिस करणं खूप जास्त गरजेचं आहे. त्याच्यानंतर आहे अकरा नंबरला पसारा कमी करणं, डिक्लटरिंग करणं. आता याच्यामध्ये काय येतं माहिती आहे का, एक्स्ट्रा वस्तू घरातल्या काढून टाकणं. काही लोकांना खूप सवय असते की हे पण कामाचं आहे, ते पण कामाचं आहे, खूप वर्षापूर्वीचं असतं ते, तरीसुद्धा ते घरातच ठेवतात काही कामाचं नसलं तरी. मी एक अनुभव घेतलेला आहे की जोपर्यंत तुम्ही जुनी, आता कपड्यांवरनं सांगते, जोपर्यंत तुम्ही जुनी कपडे बाहेर टाकणार नाही तोपर्यंत नवीन कपड्यांना जागा होणार नाही आणि कपाट तुमचं नेहमी पॅक राहील. त्यामुळे कपडे असू दे, मनातले विचार असू दे, बुरसटलेली व्यक्ती असू दे, त्यांचं डिक्लटरिंग करणं आयुष्यात खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर येतं ते म्हणजे ग्रॅटिट्यूड नेहमी व्यक्त करा कुठल्याही गोष्टीबद्दल. आज तुम्हाला जे आयुष्य मिळालेलं आहे त्याच्यासाठी सुद्धा ग्रॅटिट्यूड व्यक्त करा. त्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक नातं, नवरा, मुलगी, आई म्हणून आईवडिलांसाठी, मित्रपरिवार, चांगले नातेवाईक, कलिग्स यांच्यासाठी कृतज्ञता व्यक्त करणं खूप गरजेचं आहे. कारण आपल्याकडे जे आहे ना ते भरपूर जणांकडे नसतं आणि आपल्या आपण जे आयुष्य जगत आहोत त्या आयुष्यासाठी भरपूर लोकं तरसतात. त्यामुळे जे मिळालं आहे त्याच्यासाठी देवाला नेहमी कृतज्ञ राहा, ग्रॅटिट्यूड व्यक्त करा. त्याच्यानंतर येतं ते म्हणजे अपडेट राहा. जसं की मी आधी सांगितलं, नवीन नवीन स्किल शिका तुम्ही, तर तुम्ही अपडेट राहा, अप टू डेट राहा. सोशल मीडियाचा वापर अपडेट राहण्यासाठी थोडा करा, खूप जास्त नका करू. आणि ह्या सगळ्या सवयी मी इथे संपवते आहेत. तर तुम्हाला कसा वाटला आजचा हा व्हिडिओ मला नक्की सांगा. आणि ह्या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काही motivation मिळालं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असेल तर आठवणीने सबस्क्राईब करा. बाय.